तर उद्या आम्हाला आहे ना गावाला जायचं आहे आणि त्यासाठी मी ब्लाऊज शिवला आहे लग्नासाठी. तर म्हणजे शिवला नाही अजून, पूर्ण व्हायचं बाकी आहे. तर अर्धा शिवला आहे मी आणि बॉटनेक शिवला आहे, तर पूर्ण करायचं बाकी आहे. आणि उद्या सकाळी जायचं आहे आम्हाला, आज रात्रीतूनच पूर्ण करून जावं लागेल. तसं नाही झालं तर मम्मीच्या घरी करता येईल, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर हा बॉटनेक शिवला आहे मी बॅक साईडचा असा. आणि
मी ॲमेझॉनवरून काही शॉपिंग केली आणि ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज. मी हा कुर्ता आहे ना, तर मी हा कुर्ता ऑनलाईन घेतला होता ॲमेझॉनवरतून आणि हा कुर्ता खूप छान आला आहे. त्याचा फॅब्रिक ना कॉटनचा आहे आणि खूप सॉफ्ट पण वाटतं. त्याची स्लीव्ह लॉंग आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता अशी आहे. आणि खालून ना भरपूर घेर आहे, तुम्ही बघा घेर घेर पण भरपूर आहे आणि कट पण आहे, म्हणजे कुर्तीच आहे पण त्याला घेर आहे खालून आणि कट आहे. खूप छान वाटतं घातल्यावरती. आणि त्याला नॉट्स पण दिलेले आहे बॅक साईडने. तर तुम्हाला जर हा कुर्ती आवडला असेल ना तर मी याची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. छान आहे आणि पुढे म्हणजे आपल्याला साधं सिंपल कुठे जायचं असलं तर अशा कुर्तीज आपण घालून जाऊ शकतो. साडी तर ही साडीचा सेम पॅटर्न मी ऑन ॲमेझॉनवरती सर्च केला आहे. तर थोडासा बदल असेल फॅब्रिकमध्ये आणि थोडंसं डिझाईनमध्ये बदल असेल, पण त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. सेम अशी साडी आहे, फक्त थोडासा बदल असेल आणि कपड्या फॅब्रिकमध्ये पण बदल असेल. तर याचा लुक कसा दिसतो तर हे मी साईडला त्याचा फोटो टाकेन. खूप छान साडी आहे आणि मला खूप आवडली होती आणि मी घातली पण होती आणि एकदम कम्फर्टेबल वाटतं, कारण की काही काही साड्या कशा असतात टोचतात, तर ही साडी अजिबात टोचत नव्हती, छान आहे. त्यांनी माझ्याकडं दोन साड्यांची लिंक मागितली होती. एक मी जी संक्रांतीला घातली होती ती, आणि दुसरी म्हणजे मी एकदा माझ्या फ्रेंडच्या घरी गेले तेव्हा व्लॉग बनवला होता, तर ती रेड कलरची साडी, रेड म्हणजे चॉकलेटी आहे ती. तर इथे मी त्याचा फोटो पण देते संक्रांतीच्या साडीचा. आणि दुसरा म्हणजे जी रेड कलरची साडी आहे तिचा पण इथे फोटो देते, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर ते पण खूप छान साड्या आहे आणि जी चॉकलेटी कलरची साडी आहे ना ती खरंच खूप छान आहे.
तर अजून एक मी कुर्तीज ऑर्डर केली होती, म्हणजे कुर्तीज म्हणजे त्या वन पीस टाईपच आहे. तर ही जी आहे ती मी यशच्या बड्डेला घातलेली होती. मी साईडला मी तुम्हाला फोटो दाखवेल कसा लुक दिसतो. आणि याचा कपडा खूप छान आहे, फॅब्रिक छान आहे आणि लुक पण खूप छान येतो याने. आणि जर कोणाला प्रेग्नन्सी वगैरे राहिलेली असेल आणि त्यामध्ये पण कशी तब्येत वाढलेली असती तर तेव्हासुद्धा घालू शकतो, कारण की त्याला घेर पण खालून खूप मोठा आहे. खूप छान कलर आहे याचा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की आवडली तर घ्या. आणि दुसरं प्रॉडक्ट म्हणजे तर आता थंडी चालूच आहे आणि सगळ्यांना स्वेटर, जर्किंग अशा गोष्टींची गरज पडतेच, त्याच्यामुळे मी एक स्वेटर मागवलेलं होतं. तर याचा कलर आहे रेड कलरसारखाच आहे, पिंक आहे, थोडासा पिंकिश आहे. तर हा स्वेटरची क्वालिटी पण खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची डिझाईन पण खूप छान आहे. तर हे पण जर तुम्हाला आवडलं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
तुम्ही ॲमेझॉनवरती शॉपिंग करू शकता, कारण ॲमेझॉनवर सिक्युअर शॉपिंग होऊ शकते आपली. आणि जर आपण एखादा प्रॉडक्ट ऑर्डर केला आणि जर आपल्याला तो आवडला नाही तर आपण तो रिटर्न पण करू शकतो, किंवा काही फॉल्टी प्रॉडक्ट आला तर ते रिटर्न करू शकतो. प्रीपेड केलेला असेल म्हणजे पेमेंट केलेलं असेल तर ते पण आपल्याला येऊन जातं, किंवा कॅश ऑन डिलिव्हरी केलेलं असेल तर येऊन जातं आपल्या अकाउंटमध्ये. काही टेन्शन नाही, जर आपण रिटर्न केलं त्याचे पैसे आपल्याला भेटेल का नाही असं काही टेन्शन घ्यायचं नाही. सिक्युअर शॉपिंग होते ॲमेझॉनवरती, तुम्ही बिंदास करू शकता. आणि जर यातले कोणतेही प्रॉडक्ट आवडले असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा आणि बिंदास ॲमेझॉनवरती शॉपिंग करा.
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे घरी, म्हणजे माझ्या सासरी चाललो आहे. मिस्टरांच्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी घरी चाललो आहे. आणि शिव रेडी आहे का? शिवला पण बसलाय बुवा. शिव शिव रेडी ना? हे असं काय आलसिंग केलं? पप्पाने आवरलं नाही, मेकअप नाही दिला करून तुझा? कसं केला हे असा? आणि माऊन ते उद्या येणार आहे ना ग मग. तर शिवचे कपडे धुवून घरातच सुकत ठेवले आणि माझं ब्लाऊज काही पूर्ण झालं नाही. आता मम्मीच्या घरी जाऊनच थोडासा म्हणजे पूर्ण करावं लागेल, थोडा बाकी होता हुक वगैरे लावण्याचा. तर बॅग भरली आहे आणि निघणार आहे आत्ता. पण मिस्टरांचं अजून काही आवराना, नुसती स्लो प्रोसेस आहे त्यांची, इतकी स्लो प्रोसेस ना. शिवचं माझं आवरलं पण त्यांचं आवरलं नाही.
मग आवरावं लागतं घरातलं सगळं पाहावं लागतं.
सकाळपासून उठल्यापासून एक मिनटं मी बसले नाही ना, सँडची ठेवली तिथं मध्ये आवरावं लागेल. पटत का खोटं खोटं बोलायला पटत? तर घरून निघालो होतो आम्ही आणि हा आमचा पहिला ब्रेक. तसा आम्ही ब्रेक घेत घेत जातो घरी, कारण की म्हणजे लांब पण आहे आणि थकून जातं. तर मग नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. इथं मिसळ घेतली होती आम्ही खाण्यासाठी. आणि कसं लांब असतं, प्रवास लांबचा आहे, त्यामुळे मग थोडासा ब्रेक घेत जातो. आणि आमच्याबरोबर शो पण आहे छोटासा म्हणून. आणि दुसरा ब्रेक डायरेक्ट अश्विन दिदीच्या घरी.
तर आत्ता नाही, दुपारी दोन वाजताच आम्ही आलो होतो अश्विन दीदीच्या घरी.
ते ना
बराच वेळ झाला, आराम बिराम झाला. आता चार वाजले आणि आज मुक्कामी थांबणार आहे, कारण मिस्टर थकले गाडी चालवून. <laughs>
ते नाही थकले पण आहे ना, आम्ही आमंत्रण दिलंय ना आज त्यांना, त्यासाठी थांबले खरं ते.
तर दाजी दाजी आणि माई म्हटले आज मुक्कामीच थांबा, उद्या सकाळी जा.
मेजवानी आहे, मेजवानी आज.
शिव बाहेर खेळतोय.
शंभर किलोमीटर आले, वीस किलोमीटर.
शिवचं काय उद्योग चालू आहे रे? काय उद्योग चालू आहे केव्हाच्या?
ते मागे मिरर चालू.
हा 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 काय करतोय
आता तर आहे ना, आता आता तर पुरा लांबले ना ते मधलं खड्डे राहिले होते ना.
ते? आजी राहीन बाहेरच.
नाही वाडा राहिला आता.
अश्विन दीदी जरा आराम करतीये.
मागच्या वेळेस चालूच वाटतं, आम्ही आलो ना.
अश्विन दीदी झोपलीत आता, थकली केव्हाची बसून.
हा,
व्हिडिओ काढला झोपल्यावर.
तिने तिने चहा केला मस्त, चहा बी दिला आणि कोणीच चहाचा व्हिडिओ काढला नाही.
जस्ट आत्ताच आले.
आणि ती झोपली तेव्हा ती म्हणते मी झोपल्यावर व्हिडिओ काढायला आले, चहा करीत तेव्हा नाही काढला.
पण त्याच्या आधी किती वेळ बसलो होतो आपण, दोन तीन तास, एक तास बसलो आपण.
चहा केला, चहा दिला, बसली बसली गप्पा बिप्पा मारल्या, तेव्हा नाही काढला ना. आता झोपल्यावर बरं कॅमेरा केला. आणि सब सबस्क्रायबर खरंच व्ह्युअर्स पण असेच म्हणत असत काय झोप.
दाजींवाणी, तुझ्या दाजींवाणी करते. मग ते बी असंच जाते. मी फाट्यावर आले का लगेच ते तू पण जाय आता आराम कर वरती बेडरूम मध्ये झोप, आणि मी बी थोडं झोपते.
मग तिला म्हणलं थांब थोडा शूट काढते, अश्विन दीदीच्या घरी आलं तर कळायला पाहिजे ना.
हा.
तर आता मी थोडं आराम करणार वर जाऊन, वरच्या रूम मध्ये. ते शिवदादा नुसतं खोटं चालले, काय करून काही नाही. काय उद्योग केला आता? दरवाजा लावला की हे कोणी फोडलं? हे कोणी फोडलं? कोण नाही फोडला? तू फोडला ना मगाशी, तू असं पाय दिला फोडला ना. ते नको आपल्या नाही बाबा, ठेवून दे, ठेवून दे. कानाला लावायचं नाही ते, ब्लाऊजला लावायचंय. तर माय मावशी म्हणे आता तुमचं देशान कामाला. अरे शिव तर झोपला, शिव तर झोपला. चला आपण वरती जाऊ झोपायला, चला वरती जाऊ. तोंड काय? हाय फ्रेंड, मोठ्या आवाजात म्हण ना.
Bye.
Hi fan, hi fan. इकडं चाललंय कांदा कट करायचं काम, तिकडं दाजी बिर्याणी बनवते.
प्रियंका करते आता कांदा कट. चाललंय सुक्क बनवायचं आणि बिर्याणी.
तर आता दीदीचं चाललंय इकडं, काय करते काय माहिती.
पीठ मळून ठेवलंय, आता अश्विन दीदीसाठी चपात्या बनवायच्या आहे. बाईचं पीठ मळून ठेवलंय आणि आता गॅस रिकामा नाही, त्याच्यामुळे पाच मिनिटं थांबले. अश्विन दीदी मस्त बसले, आराम करते. आणि तिला आता म्हणजे शेवट शेवट आलाय, असं झालंय हत्ती गेला शेपट राहिलं
हा ना,
पण ते जड जाऊ राहिलं ना आता, लय उलट्या होत्या.
हा ना, लवकर डिलिव्हरी होऊन जावं असं वाटतं.
असं झालंय. आता लवकर डिलिव्हरी. आता आठवा संपलाय ना, नववा लागलाय का?
पण अजून दोन दिवसांनी.
नाही अजून.
हा.
हम्म, अजून काही
शिवड्या खेळतोय ना इकडे, बघ. कुठे गेला
कुठे खेळू?
शिव? काय रे शिव, शिव काय बनवलं तू?
काय बनवलं रे शिव?
काय बनवलं? घर?
गिर गिर घर कुठे पण? घर आहे का?
घर आहे ते.
आणि टेरेस, घरचं टेरेस. हा झोपला शिव तर आराम करतोय. शिवचं कॉट आहे का तो? शिवलाय थकलाय बर का आज, जबरदस्त थकलाय शिव, तरी मस्ती संपाना त्याची. संध्याकाळी झोपेत आता बोंबलायचाच आहे. काय लावलं रे काकानी? नाही. ए शिव, तू कोणाचं आहे? मम्मी पापाचा आहे का मावशीचा आहे का काकाचा आहे? हा
ए तू पप्पाचा आहे का मम्मीचा आहे? पप्पाचा आहे.
हुशार पापाचा म्हणतो.
अरे मम्मीचा नाही. आले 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 आले.
घरी मम्मी पापा तिथं कोण राहत नाही ना त्याचं ऐकायला.
पप्पाचा आहे तू? अरे मम्मीचा आहे तू, पप्पाचा नाही? पप्पाचा आहे.
मम्मीचा नाही ना कट्टी कट काय घ्या,
नाही, मम्मी चालली आता.
काय घ्या?
उचलून घ्या.
श्रीराम.
हा श्रीराम श्रीराम म्हणता येतं शिवला आता.
श्रीराम.
इथं बसलो आम्ही जेवणासाठी. इथं शिवनी सॉक्स घातलेत आणि अश्विन दिदी वरती बसली.
ए, देऊ ना काळीच खाईल ना. हे बघ, यातलं काळीच लय भारी.
मस्त हा. आणि इथं व्हिडिओ चालू आहे टीव्हीला.
हा शिजलाय.
शिव कशी झाली? कोणी बनवली? शंपू मावशी आहे का इथं? कोणी बनवली? माय मावशी का काका? मावशीने बनवली.
अरे काकानी बनवली.
मावशीने कशालाच हात लावला नाही भाऊ, बरंच मावशीला क्रेडिट देतोय. काकाने बनवली, काकाने. बघ मस्त.
त्याला वाटलं असं त्यांनी मम्मी बनवली म्हणलं इथं मावशी बनवत असं.
हा खरंच बर का. सॉक्स कोणी घालून दिले? शिवने घातले का? हा
देतो.
एक पप्पाने घातले, एक शिवने घातला.
बरोबर सांगतो.
आणि कोणी दिले सॉक्स तुला, काकानी का मावशीने? आणि तुला काका आवडतंय का मावशी?
काका आवडते.
मग खरंय बैठ.
आणि संपू मावशी आवडत का? संपू मावशीचे काका?
मावशी काका.
मावशी काका. आणि सुरेखा मावशी का काका?
हे फिक्का रस्सा देऊ कर त्याला त्याच्यात.
हा, सुरेखा मावशी काका?
मावशी.
मावशी. चल मग खाऊ.
शिजले हे फिक्क टाकलंय त्याला, काय लई लागत काय?
इथं बिर्याणी झाली आता.
पातळ केलंय मी त्यासाठी, नको ला मसाला त्याला.
हा, इथं शिवचं झालंय
लहान पोराला मग आज काय डायरेक्ट येते ती काय?
मस्त जेवण वगैरे झालं पोट भरून. आणि आता तर आता आम्ही आलोय वर्ष रूममध्ये झोपण्यासाठी. आणि इथं शिव मस्त आरामशीर झोपलाय. ही अश्विन दीदीची ब्लाऊजची रूम होती, म्हणजे पहिले ती ब्लाऊज काम करायची, व्हिडिओ वगैरे अपलोड करायची. तर ह्या रूममध्ये ती काम करायची. सध्या भरपूर दिवसांपासून तिने बंद ठेवलं आहे काम. <laughs> तर इथे तिची मशीन वगैरे आहे. आणि इथे इथे बेडवरती पण खूप सामान पडलेलं असायचं मशीनचं, म्हणजे ब्लाऊजचं. तर ते सगळं ह्या बेडच्या आतमध्ये ठेवून दिलेलं आहे. शिव
सुरापी.
शिजप्पी किती जप्पी?
डाबी.
हा जप्पी.
सु उते या अनेराले यंदापे उन पुली कुती देके
शिव म्हणतो अंधार पडलं कशी झोपे आणि ऊन पडलं कशी उठते, कशी उठते.
उते कबा.
होय का?
कुठं आहे?
दिसता का काही? काही दिसता? शिवच्या शिवच्या काकाचे चालले क्रिकेट मॅच.
इथं चोट चोट इथं या, इथं. हा. असं हाणायचं, हा. हा.
फोडशे ना आमचे तोंड.
थोडी मोठी झाली जीवापेक्षा. हा, अशी अशी. हा. थांब बरं.
ते हे होतं ना रे, डास मारायचं ते जुनं पडेल ते त्याला
एवढा एवढा आहे.
घे घे, हलकं आहे ते त्याला पाय पडून त्या पोराच्या बोटो तिकडे पडेल काय ते.
धरते.
बस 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 आता.
थोडी लय मोठी तुला छोटी आणा लागेल एखादी.
तर आता आम्ही निघालोय अश्विन दीदीच्या घरून आणि जायचंय सुरेखा ताईकडे.
हा, सुरेखा ताईकडे चालली आता.
आणि सुरेखा ताईकडे नाही गेलं, सुरेखा ताई रसून बसल. तसं काही नाही, पण रात्री इथं थांबलो तो मुक्कामी.
हम्म.
आता जाता जाता सुरेखा ताईच्या इथं जातो आणि तिथून मग थेट सासरी जाणार आहे.
काल ती इथून आधी म्हणजे जायची प्लॅनिंग होती ना, त्याच्यामुळे मग इथून सुरेखा ताईकडे जाणार होती, तसेच पुढे जाणार
हा,
सोडी येऊ का रे मी?
होते.
पण अश्विनी दिदीने जास्त आग्रह केला,
सोडी
हा,
थांब
येऊ मी?
थांब.
थांब थांब, त्याच्यामुळं काल थांबून घेतलं मग.
हा, येतो का पडलं मी दुपारून? हा, नाही तुमच्या घरून येतो दुपारून.
नाही तर मग तशी ती सुरेखा ताई ती मग आमच्या
हा,
उद्या पण येणार आहे मी.
लाईन वर नंबर वर यायचा असा.
दरवेळेस आधी सुरेखा ताईकडे येते आणि मग हिच्याकडे येते.
काय घ्यायचं?
हा
हा, काय घ्यायचं?
मग ह्या वेळेस हिच्याकडून आता तिच्याकडे चालले. शिवचे पप्पा बसले.
चल, काय घ्यायचं मला? चल इकडे.
आम्ही निघालोय आता. शिव इथंच थांबणार मावशी जवळ.
काय लागत तुला?
हा, शिव आता आमच्याकडे थांबणार आहे बाबा, है ना शिव?
काय घ्यायचं?
तू थांबणार आहे मावशी जवळ?
काहीतरी म्हणतोय मला, काहीतरी घ्यायचं.
काय घ्यायचंय रे?
जाय यायचं म्हणतो शिव, जाऊ ना म्हणतो तो.
जायचंय ना.
काकाच्या गाडीत जाऊ ना असं म्हणत असं.
हा.
काका गाडीवर नाही चाल, गाडीत नाही चालले, छोट्या गाडीत चालले काका.
तिकडे चालले, दुसरीकडे चालले.
त्याला एक चक्कर आणा ना आणून.
का?
याच्यावर जाऊ ना म्हणतो आपल्या. आता सुरेखा ताईच्या घरी आलेले आहे मी आणि शिवनी पाटी काढली आहे. आणि ही पाटी ना सपनाची होती आणि एक माझी पण आहे असे सेम छोटी. तरी सपना मावशीची पाटी आता शिव वापरणार आहे ना. आणि सपना मावशीची पाटी अनुदिदीनी वापरली आणि माझी माझी पाटी दादानी वापरली.
दाद्यानी वापरली, दाद्यानी ती वापरली सपनाची पाटी आणून.
पाटीची क्वालिटी किती भारी अजूनपर्यंत आहे पाय ना.
मग त्या टायमाला तशाच क्वालिटीच्या पाट्या राहायच्या बाई.
आता आता किती वर्ष झाले लग्न होऊन गेलंय.
पोरं
पहिलीच
B Sukapa.
झाले.
पोरांनी वापरायला सुरुवात केली.
B
हा, एक कौन सा चित्रकार है?
ए बी आहे का? बी सी.
ये कौन सी चित्रकारी है शिव?
<laughs> हे काय रे?
E
बी
दे का?
ई.
E
हे बाय, असं ही काढायचा तुला शिकू. हे बघ, अशी सरळ उभी रेष मारायची, मारली का? त्याला अशी एक आडवी रेष मारायची, नंतर आडवी रेष मारायची, मधली छोटी मारायची, झाला ई. काढून दाखव बरं. असा असा उभी रेष मारी द.
E
हा, आता आडवी मार, आडवी रेषा मार. आडवी कशी असती? हा, आता इथून आडवी. हा, आता मध्ये छोटी आडवी.
खरंच काढला का शिवनी?
जमली, जमलं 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 शिवला जमलं.
काढला गे, लय हुशार झाला का शिव. तर आता माझा राहिलेला ब्लाऊज ना सुरेखा ताईकडून पूर्ण करून घेते.
मला सापडानाच मॅचिंग त्याला.
जाऊ दे त्याला, काही ना दे लावून. तर इथं ना आता हुक पट्टी राह लावायची राहिली आहे.
हा, थांब ना तू.
थांबायचा
हा,
का कोपेवाडी का जायचा का
थांब इथं.
कुठं जायचं?
मिरगावकड?
Kupula.
कोपेवाडीला जायचं का?
मिरगावला जाऊ ना.
मे आ मेरगावला
त्याला कोळपेवाडीची आजीची जास्त आठवण येईल.
त्याला दुकानची यायले दुकानची.
तर ना आता आम्ही निघालोय सुरेखा ताईच्या घरून, आता मिरगावला जाणार आहे आणि उद्या लग्न आहे, आज हळद आहे आणि निघालोय आता.
हम्म.
आणि कसं सकाळपासून <laughs> चाललंय आवरायचं.
इकडं जाय तिकडं जाय.
तर चला निघातो, बाय बाय.